समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूळ तत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राजनीतिक शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. मी Jagdish Hatekar, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, जळगाव जामोद. आपण सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आजचा आपला विषय आहे न्यूयॉर्क ते याॅर्क प्रभाव आंबेडकर. कॅनडा या देशामध्ये 1959 साली स्थापन झालेली याॅर्क युनिव्हर्सिटी ही कॅनडातील एक महत्त्वाची युनिव्हर्सिटी आहे. आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांनी निवडलेले सर्वोच्च सार्वजनिक विद्यापीठ म्हणजे याॅर्क युनिव्हर्सिटी हे होय. मागील काही वर्षात या विद्यापीठामध्ये क्रमवारीत उच्च स्थान पटकावलेले आहे. याॅर्क हे कॅनडातील पहिल्या 3 संस्थांमध्ये आहे. राष्ट्रीय स्तरावर यार्कने 9 मॅकलिन मॅगझिन प्रोग्राम रँकिंगपैकी 6मध्ये टॉप करत 20मध्ये स्थान मिळवले आहे. पण मागील काही काळापासून यार्क युनिव्हर्सिटी हे कामगार संघर्षाचे केंद्र बनले आहे. तेथे प्राध्यापकांचे आणि इतर अनेक संप झाले आहेत. 2018मधील कॅनडाच्या इतिहासातील प्रदीर्घ विद्यापीठ संप या यार्क युनिव्हर्सिटीमध्येच झाला आहे. अशा प्रकारे संघर्षाची किनार लाभलेल्या या युनिव्हर्सिटीत न्याय व हक्कासाठी लढणारे येथील प्राध्यापक व इतर कर्मचारी यांना आपल्या संविधानिक संपाच्या व इतर न्यायाच्या लढायांमध्ये जगातील महान सामाजिक योद्धे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले वाटतात. सामाजिक लढाईची जागतिक प्रेरणा असणारे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा कांस्य धातूचा पुतळा कॅनडातील या महत्त्वाच्या यार्क युनिव्हर्सिटीत 2 डिसेंबर 2015 रोजी स्थापित करण्यात आला. समस्त भारतीयांसाठी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जगातील अनुयायांसाठी ही आनंद व अभिमानाची गोष्ट आहे. यार्क युनिव्हर्सिटीच्या किले कॅम्पसमध्ये Liberal Arts and Professional Studies या फॅकल्टीद्वारे Ambedkar International Mission Canada, Toronto यांच्याद्वारे हा पुतळा भेट देण्यात आला आहे. या यार्क युनिव्हर्सिटीमध्ये स्थापन करण्यात आलेल्या पुतळ्याचे अनावरण कॅनडातील भारताचे उच्चायुक्त विष्णू प्रकाश यांच्या हस्ते स्कॉट लायब्ररीमध्ये करण्यात आले.
यावेळी बोलताना विष्णू प्रकाश म्हणाले की कॅनडातील सर्वात मोठे शिक्षणाचे मंदिर असलेल्या या यार्क विद्यापीठात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे अनावरण करण्याची संधी मिळाल्याने मी विनम्र आहे. डॉक्टर आंबेडकर यांनी आपले संपूर्ण आयुष्य सामाजिक न्याय, समानता आणि शिक्षणाच्या प्रचारासाठी व प्रसारासाठी समर्पित केलेले आहे. आज या ठिकाणी कॅनडामध्ये या यार्क युनिव्हर्सिटीने केवळ एका महान भारतीय न्यायशास्त्रज्ञ, मानवतावादी, समाजसुधारक व शिक्षण तज्ज्ञाचा गौरव केलेला नाही, तर भारतातील तब्बल 1.2 अब्ज लोकांचा हा गौरव आहे. या समारंभात बोलताना Liberty Arts and Professional Studies फॅकल्टीच्या dean professor Ananya Mukherjee read म्हणाल्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म भारतातील अस्पृश्य समाजात झाला. इतर मुलांनी त्यांचा स्पर्श होऊ नये म्हणून काळजी घेतली. त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे भारतातील वसाहतवादाविरोधात, अस्पृश्यतेविरोधात व भेदभावापासूनच मुक्तीसाठीच्या लढ्यात एक प्रमुख आवाज उठवला. त्यांनी फक्त स्वतःच्या मार्गातील अडथळ्यावर मात केली असे नव्हे, तर त्यांनी इतरांसाठीही नवे मार्ग निर्माण केले. यार्क युनिव्हर्सिटीतील बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भारतातील जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील प्राध्यापक डॉक्टर सुखदेव थोरात यांचे प्रमुख भाषण होते. डॉक्टर सुखदेव थोरात यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या आयुष्यातील विविध पैलू उलगडून सांगितले. त्यांनी आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रातील संरचनात्मक असमानतेसह विद्यमान राजकीय समानतेच्या काही केंद्रीय विरोधाभासांवर आंबेडकरांचे विचार व्यक्त केले. यावेळी आंबेडकर इंटरनॅशनल मिशन कॅनडा टोरॅन्टोचे अध्यक्ष अरुण कुमार गौतम म्हणाले की आम्हाला असं वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुतळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी यार्क युनिव्हर्सिटीतील उपस्थिती ही यार्क युनिव्हर्सिटीच्या हजारो विद्यार्थ्यांना आणि या जागतिक विद्यार्थ्यांना आपले जीवन संशोधन कार्यासाठी समर्पित करण्याची प्रेरणा देत राहील, याची आम्हास खात्री वाटते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शिक्षण परदेशातील अमेरिका, इंग्लंड, जर्मनी या देशांमध्ये झालं.
कॅनडासारख्या देशात शिक्षणासाठी ते गेले नव्हते, परंतु आज त्यांच्यानंतर 100 वर्षांनी ते कॅनडातील महत्त्वाच्या यार्क युनिव्हर्सिटीतील विचारांच्या माध्यमातून पोहोचले आहे. पुतळ्याच्या माध्यमातून, प्रतिमांच्या माध्यमातून कॅनडा देशातील हजारो विद्यार्थ्यांना प्रेरणा देत आहेत. सामाजिक चळवळीमध्ये नवे क्रांतिकारक बदल घडविण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला प्रेरणा देत राहतील, असं कॅनडातील प्राध्यापक आणि इतर विचारवंत मंडळींना वाटतं. यार्क युनिव्हर्सिटीतील या पुतळ्याच्या उद्घाटनप्रसंगी मान्यवरांनी केलेली भाषणे जर आपण वाचली तर आपल्या लक्षात येईल की भारताबाहेरील सर्व देश हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या व्यक्तिमत्वाच्या व विचारांच्या प्रेमात पडलेले आहेत. त्यांना सामाजिक क्रांतीचे अग्रणी आणि महान विचारवंत असणारे विश्वव्यापी, सर्वव्यापी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले वाटतात. आपल्या सामाजिक लढ्यांचा आधार वाटतात. ही भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. कॅनडातील हजारो विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून प्रेरणा घेतील आणि अभ्यासात नवसंशोधन करतील व संशोधनासाठी आयुष्य वाहतील याची खात्री यार्क व्यवस्थापनाला वाटते. ज्या देशाशी बाबासाहेबांचा प्रत्यक्ष संबंध आलेला नव्हता त्या कॅनडासारख्या देशातही आज बाबासाहेबांच्या प्रतिमा, पुतळे उभारले जात आहेत व आनंद साजरा केला जात आहे. त्यांच्या महान कार्याला वंदन केले जात आहे. बाबासाहेबांना भेदभावाच्या पलीकडे एक ज्ञानवंत म्हणून स्वीकारले जात आहे. हे भारतात बाबासाहेबांकडे जातीच्या चौकटीतून पाहणाऱ्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. नमो बुद्धाय. जय भीम.